तुमचं आडनाव काय म्हणले?
धमके.
ठमके. इथं किती वर्षापासून राहते तुम्ही?
दोन हजार दोन पासून.
दोन हजार दोनपासून. तसं मूळ गाव कुठलं तुमचं?
पिंपळस.
पिंपळस. बरं, इथं तुम्ही राहायला आले त्याचं कारण काय असं, म्हणजे कशामुळे इथं राहायला आले?
जागा नाही काय इथं काय.
तुम्हाला शेती वगैरे काही नाही?
काही
कामधंदा काय करता तुम्ही?
शेतीमध्ये
बरं, शेतमजूर म्हणून काम करताय. इथं किती लोक राहतात साधारण?
इथं पाच कुटुंब आहे.
पाच कुटुंब आहे. तुमचे सगळे ठमकेंचेच आहे का?
धमके माळी.
अच्छा, बरं. आता ह्या पुराच्या पाण्यामध्ये तुमच्याला काय सामान होऊन गेलं, कुटुंबाचं नुकसान झालं आहे.
म्हणजे फक्त अं, सामान घर वाहिले दोन घर.
बरं. नाही, आता हे तुम्हाला जर समजा शासनाने घरदार जर दिले तर तुम्ही तिथं राहायला जाशाल का नाही?
जाऊ ना, पण मग इथंच दिलं पाहिजे बा, इथंच शेती बिती.
अहो असं आहे, आता तुम्ही मला सांगा, तुम्ही नदीच्या कडाला राहिले असं, इथे धोकादायक ठिकाण आहे. तुम्ही जर म्हणले आम्हाला नदीतच राहायचं, चालेल का?
तसं नाही
पण आता हे तुम अहो तुमची मुलं बाळ आहे, तुम्ही मला हे सगळं ठीक आहे, पण आता हे शासनाची जागा आहे, इथे आहेत ना पूर, नदीला पूर येणार आहे, पा मग अशा पुराच्या पाण्यात राहणार का तुम्ही?
नाही.
बरं, समजा आहेत ना अचानकपणे खूप पाणी आलं, तुम्ही सगळे वाहून गेले, मग काय होईल? कामधंदा तर काम करणाऱ्याला कुठून भेटतो ना. तुम्हाला जर नगर परिषदेने तर तुम्ही जिथं मतदान करतात तिथं तुम्हाला ना शासनाने येत ना घरकुल दिलं पाहिजे. त्या त्या बाबतीत तर शासनाची जबाबदारी आहे. परंतु तुम्ही जर असे म्हणले नाही आम्हाला आहेत ना कचरा डेपो शेजारीच राहायचं, अहो हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे का?
ते बी आहे.
अहो ही मुलं आहे, ही मुलं मोठी झाली म्हणजे आहेत ना काय आदर्श घेतील त्याच्यापासून? ते चांगल्या चांगल्या ठिकाणी राहिले पाहिजे, चांगल्या जागेत राहिले पाहिजे, तुम्हाला पण आरोग्य भेटलं पाहिजे ना. त्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार केला पाहिजे. हां, हे म्हणजे आहेत ना बघा, जर तुम्हाला जर आता नगरपालिकेने किंवा प्रशासनाने ते जर म्हटलं तर इथं घर बांधून द्यायचा हट्ट हट्ट कशासाठी करता तुम्ही? तुम्हाला तुमच्या मुलाबाळांसह तुम्हाला चांगल्या जागेत राहायला आवडणार नाही का?
जाऊ
मग चांगल्या ठिकाणी राहिलं पाहिजे. कामाला तुम्ही कुठं जाऊ शकतात? कामाला काय दोन रुपये कमी का जास्त ते भेटतात ना, आणि काम करणाऱ्याला कुठं काम भेटतं? पण आता मी पाठीमाग काही व महिन्यांपूर्वी जानेवारी फेब्रुवारीमध्ये चक्कर मारला होता, इथून आम्हाला रस्त्याला आहेत ना नाक बंद करून जावं लागत आणि तुम्ही त्याच्यात राहतात, म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे. बघा, तुम्हाला जर समजा येत ना पुढच्या काळामध्ये शासनाने जर समजा जर जागा वगैरे जर दिली किंवा घर जर दिलं तर तुम्ही तिथं राहायला गेले पाहिजे.
जाऊ.
हे इथं कशात सामान पडलेलं आहे?
बिरडच टाकेल ते.
हे हे स्पीकरचं याचं त्याचं सामान आहे काय भानगड आहे
हा, स्पीकरचं काम.
काय? कोणाचं आहे?
ते दुकान म्हणजे फुलाचा व्यवसाय.
तुमचा व्यवसाय आहे का? अच्छा, मुलाचा व्यवसाय आहे. बघा, हे तुम्हाला जर समजा शासनाने घर द्यायला जर कबूल जर केलं तर तुम्ही चांगल्या जागेत राहायला जा, तुम्ही हा हट्ट सोडून द्या. हां, त्याच्यासाठी येत ना निश्चितच येत ना आम्ही आमच्या परीने काय होईल ते करायचा प्रयत्न करू. हां, परंतु येत ना बघा, चांगलं आयुष्य जगलं पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे.
आज आपण या राहता कचरा डेपोजवळ असणाऱ्या नागरिकांशी जो संवाद साधला त्यामधून एक गोष्ट लक्षात येते की किती खडतर आयुष्य ही लोक जगत आहेत. या कचरा डेपोपासून जाताना अक्षरशः नाक बंद करून जावे लागते, परंतु नागरिक या ठिकाणी राहत आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी या परिसरात रोजगार मिळतो म्हणून ते राहतात, परंतु ते निश्चितच योग्य नाही. आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या सुविधा असल्या पाहिजे, आरोग्यदायक जीवन असलं पाहिजे. अशा ठिकाणी त्यांनी राहणं निश्चितच अपेक्षित आहे. आपण हे कचरा डेपोवर आल्यानंतर येथे हा जो एक तलाव बनवण्यात आलेला आहे तो निश्चित कशासाठी बनवण्यात आलेला आहे हे मला तांत्रिक दृष्टिकोनातून सांगता येणार नाही, परंतु या तलावामध्ये आता मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. याचा उपयोग निश्चित काय आहे आणि कुठल्या कारणासाठी त्याची निर्मिती करण्यात आलेली आहे ते झालेच पाहिजे. या पुढील ठिकाणी वॉटर ड्रेनेज सिस्टम आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, तसेच वजन काटा आहे. या परिसरामध्ये ज्या ज्या मूलभूत सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, भविष्यात होणार आहेत, त्यांचा नगरपालिका प्रशासनाने लवकरात लवकर उपयोग करणं, उपयोगात आणणं हे निश्चितच गरजेचं आहे. शासनाचे या अशा कामासाठी लाखो करोडो रुपये खर्च होत असतात, तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून या गोष्टी निश्चितच महत्त्वाच्या आहे. आपण हा कचरा डेपो बघितला तर या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी काम करत असतात, सॉर्टिंग करत असतात. या ठिकाणावरून या कचऱ्यातून नगर परिषदेला उत्पन्नही मिळतं आणि मिळणं अपेक्षित आहे, परंतु याची मॅनेजमेंट सिस्टीम आम्हास माहीत नाही. तरीही या ठिकाणी प्लास्टिक वेगळं केलं जातं, इतर घनकचऱ्याचं खतात रूपांतरण होतं, परंतु हा निश्चितच एक प्रश्न आहे की या ठिकाणावरून किती उत्कृष्ट प्रकारचं खत आजपर्यंत निर्माण झालेलं आहे, ते शेतकऱ्यांच्या शेतीसाठी वापरण्यात आलेलं आहे किंवा शेतीस उपयुक्त असं बनण्यात आलेलं आहे, याकडे निश्चितच शासनाने लक्ष दिलं पाहिजे. जे जागतिक पातळीवर निकष आहेत, ज्या ज्या गोष्टी होणं अपेक्षित आहेत त्या ह्या राहता कचरा डेपोच्या संदर्भात या पुढील काळामध्ये होणे अपेक्षित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.